गौरी गणपती म्हटलं की धावपळीचे, धामधुमीचे आणि खूप सगळ्या पदार्थांच्या मेजवानीचे दिवस. आता आपल्याला नानाविध प्रकारचे पदार्थ करावे लागतात, पण कसं असतं, हे पदार्थ आपण रोज करत नाही, कधीतरी करायला घेतो. मग काहीतरी आपल्याकडनं विसरतं, एखादी गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. असं काहीही होऊ नये याच्यासाठी गौरी गणपती स्पेशल निरनिराळे पदार्थ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यातीलच आजचा एक पदार्थ तो म्हणजे शंकरपाळ्या. खुसखुशीत आणि खूप सगळ्या लेयर्स असणारी शंकरपाळी कशी करायची ते पाहूया. गॅसवरती आपण एक सॉसपॅन घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपण अर्धा कप दूध ओतून घेतोय आणि जेवढं दूध घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे, म्हणजे अर्धा कप. गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवलेला आहे. आता आपल्याला फक्त ही साखर याच्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. दुधामधली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. या दुधाला आपल्याला उकळी आणायची नसते, हलकं असं दूध गरम करून साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची, फक्त एवढंच आपल्याला करायचं असतं. आता गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये आपण तूप टाकत आहोत. तूप सुद्धा आपण तेवढंच घेतलंय जेवढं आपण साखर आणि दूध घेतलं होतं. आणि आता हे परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचंय. आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे आणि हा मैदा आपण स्वच्छ चाळून घेऊया. मैदा जर कपाच्या प्रमाणात मोजायचा झाला तर 3.5 कप भरतो. बोटांमध्ये बसेल इतपत आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. दूध, तूप आणि साखरेचं मिश्रण आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि आता हे एकत्र करून घ्यायचं. शंकरपाळीचं मिश्रण किंवा पीठ तयार करत असताना त्याला खूप जास्त असं मळून घेतलं जात नाही. ज्या पद्धतीने आपण चपातीचं मळतो ना तशा पद्धतीनं मळलं जात नाही, हलक्या हाताने आपल्याला त्याला मळून घ्यायचं असतं. शंकरपाळी करण्यासाठी लागणारं पीठ हे आपल्याला अशाच पद्धतीचं लागतं. आता तुम्ही असं म्हणताल की हे खूप कोरडं किंवा घट्ट दिसतंय, तर तसं काही नाही, आपल्याला हे अशाच पद्धतीचं करून घ्यायचंय, तरच मग आपल्या शंकरपाळीला छान अशी पदरं सुटतात. आता आपण आहे ना डायरेक्ट किचन ओट्यावरती हे मी लाटतेय, कारण की लाटायला थोडंसं सोयीस्कर जाईल त्याच्यामुळे. शंकरपाळीची लाटी तुम्ही जेवढी जाड ठेवताल ना तेवढी शंकरपाळी तेलामध्ये गेल्यानंतर सुद्धा मोठी होते आणि दिसायला छान दिसते. मग शेवटी तुमची चॉईस की याची जाडी तुम्हाला कितपत ठेवायची आहे ती. आणि ह्या ज्या क्रॅक्स आहेत त्या अशाच पद्धतीच्या दिसतात, कारण की आपण पीठ मळतानाच अर्थात खूप जास्त एकजीव असं ते केलेलं नाहीये. आता मला असं वाटतं एवढी जाडी याची सफिशियंट आहे. आता मी ह्याला कट करून घेते. एक्स्ट्राचा जो भाग आहे ना तो अगोदर आपण काढून टाकू, म्हणजे सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या तयार होतील.
तेल गरम करण्यासाठी ठेवूया. शंकरपाळी तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर आपल्याला सुरुवातीला जास्त गरम ठेवावं लागतं आणि नंतर मात्र एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ह्या तळाव्या लागतात. तर त्याच्यामुळे तेल आता छान गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण ह्या शंकरपाळ्या सोडून घेऊया. आता आपल्याला फक्त काय करायचं, एकदा टाकल्यानंतर त्याला असं बुडातनं हलवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम आपण लो ठेवलेला आहे आणि आपल्याला ही शंकरपाळी एकदम लो फ्लेमवरती तळावी लागते, तरच ती आतमध्ये पर्यंत तळली जाते. तर प्रमाण जरी अगदी योग्य घेतलं तरी सुद्धा शंकरपाळी बिघडते. बिघडते म्हणजे काय होते, तर तेलात गेल्यानंतर विरघळते. तसं कशामुळे होतं, जर तुमचं तेल व्यवस्थित तापलेलं नसेल, म्हणजे जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की अगोदर आपल्याला तेल चांगलं गरम करून घ्यावं लागतं आणि शंकरपाळी तेलात टाकली की एकदम त्याचा फ्लेम लो करावा लागतो गॅसचा, जेणेकरून मग ते एकदम मंद आचेवरती आतमध्येपर्यंत तळली जाते. जर तुमचं तेल थोडंसं थंड राहिलं असेल तरी सुद्धा तुमची शंकरपाळी तेलामध्ये गेल्यानंतर विरघळते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुपाचं प्रमाण जर जास्त झालं असेल तर मग तुमची शंकरपाळी तेलात विरघळते. आता तुपाचं प्रमाण जास्त झाल्यावर सुद्धा ती शंकरपाळी कशी करेक्ट करायची हे पुढे गेल्यानंतर सांगते. बघू शकता छान मस्त बिस्किटासारखा रंग आलेला आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क आपल्याला ही शंकरपाळी करायची नाहीये. आता ही काढून घेऊया. शंकरपाळ्या काढण्यासाठी इथं आपण Oddyचा Uniwraps हा पेपर फॉईल वापरलेला आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा खरेदी करू शकता. मस्त अशी आपली शंकरपाळी तयार झालेली आहे, अगदी खुसखुशीत. पण काय माहिती का, याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि मग थंड झाल्यानंतरच त्याचा खुसखुशीतपणा आपल्याला जाणवतो. सेम अशाच पद्धतीनं आता आपण आपल्या इतर राहिलेल्या सगळ्या शंकरपाळ्या करून घेऊयात. तर इथे आपली सगळ्यात शेवटची बॅच सुद्धा तळून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुपाचं प्रमाण जास्त झालं तर मग शंकरपाळी तेलात विरघळते. त्यावेळेस काय करायचं, थोडासा मैदा घ्यायचा, त्याच्यामध्ये मिक्स करायचा. जर थोडंसं अवघड वाटत असेल ते मळणं किंवा तिंबणं तर त्यावेळेस थोडासा दुधाचा वापर करायचा आणि ते व्यवस्थित असं तिंबून घ्यायचं. शंकरपाळी कळायची, तेलात तळायची, ती अजिबात विरघळत नाही. तर आजची आपली ही शंकरपाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.